नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करते बटाट्यांच्या पापडची रेसिपी, जे आपण एकदम सोप्या पद्धतीने टेस्टी कुरकुरीत असे पापड बनवूया, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. बटाट्याचे पापड बनवण्यासाठी मी सहा बटाटे शिजवून घेतले आहेत आणि हे थोडे नॉर्मल झालेले आहेत. मी दोन तास थोडे थंड करून घेतलेले आहेत. तर मी सगळ्यात पहिले याचे छिलके काढून घेते. आणि आपण हे पापड बनवताना क्वांटिटीची गरज नाही आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे कमी जास्त तुम्ही बटाटे घेऊ शकता. सगळ्यात पहिले आपण याचे छिलके काढून घेऊ. मी बटाट्याचे छिलके काढून घेतलेले आहेत. मी सहा बटाटे घेतले होते, तर त्या यामधला एक बटाटामध्ये शिजल्यानंतर थोडासा काळा निघाला निघाला काळा निघाला, त्यामुळे मी तो बटाटा घेतलेला नाही आहे. तर आता हे बटाटे मी खिसून घेते. आपण हे बटाटे कट केले ना तर कुठे थोडासा मोठा कुठे छोटा राहिला जातो, त्यामुळे आपण बटाटे खिसून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे एकसारखा छान होतो. या टाईपमध्ये खिसून घ्यायचा आहे. खिसून पण पट खूप पटकन होतो, त्यामुळे खिसून घेतलं तर खूप सोपं जातं. किंवा तुमच्याकडे दुसरे कुठले पुरण पात्रातून पण तुम्ही काढू शकता बटाटा. मी सगळे बटाटे मस्त खिसून घेतलेले आहेत. खिसून घेतल्यामुळे खूप छान होतात, सगळे एकसारखे छान असे, कुठेही मोठे छोटे राहिले जात नाहीत, सगळीकडे छान होतात. तर मी सगळे मस्त खिसून घेतले आहेत. आता मी याच्यामध्ये टाकून घेते चवीपुरतं मीठ. तर मी याच्यामध्ये टाकून घेते एक चमचा आणि थोडंसं मीठ टाकून घेते, कारण हे पापड वाळल्यानंतर खारट बनतात, त्यामुळे थोडंसं जपून मीठ टाकून घ्यायचं. एक चम्मच चिली फ्लेक्स टाकून घेते मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. एक चम्मच जिरे टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे खात नसतील आणि तुम्ही जर उपवासासाठी पापड बनवत असाल तर जिरे नाही टाकायचे. मी एक ते दीड चम्मच जिरे टाकून घेतले आहेत. आता मी याच्यामध्ये टाकून घेते बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे सगळं आपण मस्त मळून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण छान असं मळून घ्यायचं आहे. सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तयार केलेल्या मिश्रणाचे मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. आपण पाहिजे तसे गोळे बनवून घ्यायचे, छोटे मोठे, आपल्याला पापडच्या साईजचा पाहिजे तसे. तर मी सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेत आहे. या टाईपने गोळे बनवून घ्यायचे. तर बाकीचे पण गोळे मी याच टाईपने बनवून घेते. मी पापड बनवण्यासाठी प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे आणि या प्लॅस्टिकच्या पेपरला थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे.
आता मी एक गोल घेतला आहे, या टाईपमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि यावर आपण प्लॅस्टिकचा पेपर ठेवून देऊ आणि या टाईपमध्ये आपण वाटीने हा पापड बनवून घ्यायचा आहे. खूप सोपं जातो, सगळीकडे जसा पाहिजे तसा आपण पातळ तुम्हाला पाहिजे तसा बनवून घ्यायचा आहे. एकसारखा सगळीकडे पसरून घ्यायचा आहे आपण. लास्टला हलका हात फिरून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखा पापड होतो. या टाईपमध्ये आपल्याला जेवढे पातळ पाहिजे तेवढे आपण हे पापड बनवू शकतो. तर आपला छान असा पापड तयार आहे आणि नंतर आपण हा पेपर काढून घ्यायचा आहे. या टाईपने आपण दुसरा पण पापड बनवून घेऊ. तुम्हाला छोटे छोटे पापड पाहिजे असतील तर तुम्ही छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. या टाईपने आपण पापड बनवून घ्यायचा आहे.
मी सगळे पापड बनवून घेतले आहेत. तर आपण जेवढे पातळ बनवू पापड तेवढे खूप जास्त बनतात आणि जेवढे पाहिजे तेवढे पातळ आपण बनवू शकतो. तर मी याला आता एक दिवस सावलीत वाळून घेते. आपले पापड छान असे तयार झालेले आहेत. तर हे पापड मी एक दिवस सावलीत आणि दोन दिवस उन्हात वाळून घेतलेले आहेत, कारण उन्हात वाळून घेतले ना तर खूप दिवस टिकले जातात.
एकदम छान असे मी पापड वाळून घेतलेले आहेत, तर खूप छान बनलेले आहेत. आणि हे पापड आपण या टाईपने जमा पण करून ठेवू शकतो एकावर एक असे, त्यामुळे आपल्याला हे पापड जमा करून ठेवताना जास्त स्पेस पण नाही लागत आहे. आणि आपण हे पापडना जाड पण केले तरी बिलकुल तुटले जात नाहीत, जाड पण केला तरी बिलकुल क्रॅक जात नाही आणि खूप पातळ पण आपण बनवला ना तरी बिलकुल क्रॅक जात नाही. पापडसाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. खूप झटपट तळला जातो. तळून घेतल्यावर पण पापड एकदम कुरकुरीत बनतो.
छान असे बनले जातात हे पापड, एकदम कुरकुरीत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदम सोप्या पद्धतीने हे पापड. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.